राज्य निवडणूक आयोगाने जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी मतदार यादी अंतिम करण्याची मुदतवाढ दिल्याने या निवडणुका डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यापर्यंत पुढे ढकलल्या जाणार असल्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा हालचाली सुरू झाल्या असल्यामुळे पैठण तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक लढविण्यासाठी सर्वच पक्षातील उमेदवारांनी कंबर कसली होती. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मतदार याद्या अंतिम करण्याची तारीख सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत देण्यात आली होती, परंतु मतदार याद्या अंतिम करण्याची तारीख बारा नोव्हेंबरपर्यंत वाढविण्यात आल्याने या निवडणुका आता डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यात होण्याची दाट शक्यता आहे. निवडणुका लांबणीवर पडणार असल्याची शक्यता निर्माण झाल्याने सर्वच पक्षातील उमेदवारांचे टेन्शन मात्र पुन्हा वाढले आहे. ten news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.